नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर कशा आहात सगळ्या? बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय, पण काही फ्रुटफुल असल्याशिवाय व्हिडिओ उगाच काही दाखवण्यात काही पॉईंट नसतो. म्हणून जे चांगलं आहे, योग्य आहे आणि जे तुमच्या तुम्हाला माहिती देण्यासारखं आहे त्याच गोष्टींचा मी व्हिडिओ करते. तर आज श्रावणातला दुसरा shukravar आहे आणि आज आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी म्हणजे अत्यंत देवीच्या सेवेसाठी अत्यंत शुभ दिवस. तर माझ्या घरातला जो mangal kalash होता त्या नारळाला कोंब आले होते आणि त्यामुळे असं म्हणतात की कोंब आलेला नारळ देवाऱ्यात पूजनासाठी ठेवायचा नसतो. तर तसंही आज दुर्गाष्टमी आहे म्हणून म्हटलं आज आपण mangal कलशाची स्थापना करूया आणि तेच तुमच्यासोबत शेअर करूया. की बऱ्याचदा प्रश्न असतात बऱ्याच जणांचे की mangal kalash कसा स्थापन करायचा, तो देवाऱ्यात कुठे ठेवायचा, त्याचं महत्त्व काय आहे. तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर mangal kalash आपण स्थापन करतो कुलदेवीच्या नावाने. जी कोण जी कुठलीही कुलदेवी आपली असेल त्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून आपण हा mangal kalash स्थापन करत असतो. आणि कोंब आलेल्या नारळाचं काय करणार आहे ना हे मी तुम्हाला पुढे सांगेन, पण आता आपण जाणून घेऊया mangal कलशाला लाग लागणारं साहित्य काय काय आहे आणि कलश कलश हा कशाचं प्रतीक आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर mangal kalash स्थापन करण्यासाठी सगळ्यात पहिलं लागणार आहे हा कलश. कलश मग तुमच्याकडे तांब्याचा असू द्या, पितळेचा असू द्या, अगदी काही नसेल तर स्टीलचा असला तरीही चालेल. पण आता ह्या कलशाचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला मी सांगते. कलशाचं जे हे वरचं मुख आहे इथे विष्णूचा वास असतो. त्यानंतर हा जो गळ्याचा भाग आहे इकडे महादेवाचं स्थान असतं आणि हा जो निमुळता भाग आहे, बेस आहे, इथे ब्रह्माचं स्थान स्थान असतं. तर हे कलशाचं प्रतीक म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असं हे कलशाचं प्रतीक आहे. तर ह्या कलशावरती आपण नारळ ठेवतो. नारळ म्हणजे श्रीफळ ठेवतो. श्रीफळ असतं महालक्ष्मीचं प्रतीक. तर असं हे एकंदर mangal कलशाचं महत्त्व आहे. तर आता हे mangal कलशामध्ये आपण काय काय वाहायचं आहे, पानं कशी ठेवायची आहेत हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिलं तुम्हाला मी दाखवते माझा आधीचा नारळ.
हे बघा, आधीच्या नारळाला ह्या अशा प्रकारे कोंब आलेला आहे, ह्याला सुद्धा आता मुळं फुटत आहेत, इतका मोठा असा कोंब आला आहे. आणि अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे. असं म्हणतात की mangal कलशामध्ये जो नारळ ठेवलेला आहे त्याला कोंब येणं म्हणजे हे समृद्धीचं प्रतीक असतं, पण पूजनामध्ये हा ठेवायचा नसतो, म्हणून मी आता हा नारळ बदलणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला लागणार आहेत ही पाच विड्याची पानं. जर तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पाच पानं ठेवली तरीही चालेल, विड्याची पानं ठेवली तरीही चालेल, कसंही जे तुमच्या सोयीचं असेल ते. जर तुम्हाला विड्याची पानं अवेलेबल नसतील तर आंब्याची पानं ठेवा, आंब्याची पानं अवेलेबल नसतील तर विड्याची पानं ठेवा. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत तांदूळ आणि हे श्रीफळ. तर ह्याला मी हळदीचा लेप लावलेला आहे, हा ऑप्शनल आहे, तुम माझी इच्छा होती लावायची म्हणून मी लावलेला आहे. जर तुम्हाला नसेल लावायचा तरी नाही लावला तरी चालेल. आणि व्यवस्थित शेंडीवाला आणि हा खाली टोक असलेला नारळ घ्या, कारण बरेच जण म्हणतात आमचा नारळ तडकतो. नारळ तडकण्याचं एकच कारण आहे की तो त्याला ओलावा नाही मिळाला की नारळ तडकतो, असं वेगळं काही नाही आहे, त्याच्यामुळे मनात काही आणू नका. तर हे खाली ज्याला टोक असतं ना तो पाण्यामध्ये बरोबर असा बुडून राहतो, बरोबर पाण्याचा संपर्क पूर्ण नारळाला येतो, त्यामुळे नारळ तडकत नाही. तर शक्यतो हा हे बघा हा असा टोक असलेला खाली नारळ घ्या, कारण पाण्यामध्ये तो व्यवस्थित राहतो आणि नारळ तडकत नाही अजिबात. खरं पूजेसाठी काही ठिकाणी असे अख्खे नारळ येतात बघा, सो त्याला हे नसतं म्हणजे पूर्ण भरलेले नारळ असतात, तर तसे नारळ आमच्या आमच्या इथे मिळत नाही, ते फक्त नवरात्रीतच मिळतात, त्यामुळे हे असेच नारळ आमच्याकडे मिळतात. पण जर तुम्हाला तसा नारळ मिळाला तर तुम्ही तसा नारळ नक्की घ्या. तर चला आता आपण दुसरा एक लागणार आहे ही सुपारी आणि हा पैसा. हा माझ्या आधी कलशात होता तोच मी घेतलेला आहे, बदल बदलण्याची आवश्यकता नाही आहे. तर आपण आता स्थापन करूया mangal kalash. mangal kalash स्थापन करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे हे मगाशीच मी तुम्हाला सांगितलंय. आता काय करायचं, तांब्या स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आणि त्यावरती कुंकवाने हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर कलशाच्या चारी बाजूने पाच आपल्याला हळदी कुंकवाची बोटं काढायची आहेत, खालून वरच्या दिशेला काढायची. आणि जे कलशाचं मुख आहे तिथे सुद्धा पाच आपल्याला गंध लावायचे आहेत हळद कुंकाचे. त्यानंतर कलश स्वच्छ पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा. थोडासा वरतून काठोकाठ भरू नका, कारण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिन्नस टाकल्यानंतर पाणी बाहेर येईल, त्यामुळे अंदाजे तुम्ही व्यवस्थित कलशात पाणी भरा. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा आणि फूल आपल्याला कलशामध्ये वा वाहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवतांसमान असलेली सुपारी वाहायची आहे आणि एक रुपयाचं नाणं वाहायचं आहे. प्रत्येक वेळेस कलशामध्ये तुम्ही सेम सुपारी आणि पैसा वापरू शकता. दरवेळेला पा kalash बदलायच्या वेळेस किंवा पाणी बदलायच्या वेळेस वेगवेगळी सुपारी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर ही अशी विड्याची पानं पाच घेतलेली आहेत मी आणि त्यालासुद्धा मी हळद कुंकू लावलेलं आहे. आणि आता आपल्याला त्यावर आपला कुलस्वामिनीचा श्रीफळ आपल्याला ठेवायचा आहे आणि हे अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. त्यानंतर श्रीफळाला चांगलं हळद कुंकू लावून मी पूजा केली आहे यथासांग आणि देवीला मी वेणी घातलेली आहे. आणि आता आपल्याला हा kalash असाच ठेवायचा नाही आहे. मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की तांदळाच्या राशीवर आपल्याला हे ठेवायचं आहे, तर त्यावरती आपण हळद कुंकू वाहणार आहोत आणि अशा पद्धतीने वाहायचं आहे आणि आपल्या devgharat त्याची स्थापना मनोभावे देवीचा जय जयकार करत करायची आहे. आपली kalash स्थापना झालेली आहे. आता kalash हा देवाऱ्यात कुठे असावा? आपण देवाकडे तोंड केल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूला. तर kalash असा स्थापन नाही करायचा, जसं मी तुम्हाला दाखवलं, खाली एक डिश घ्यायची, त्याच्यावरती तांदूळ वाहायचे, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्या तांदळाच्या राशीवरती आपल्याला हा kalash स्थापन करायचा आहे, आपल्या डाव्या बाजूला आणि मंदिराच्या devgharाच्या उजव्या बाजूला. तर चला आता आपण स्थापन करूया आणि स्थापन करताना आपल्या कुलदेवीचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे आज दुर्गाष्टमीच्या मुहूर्तावर माझ्या devgharat मी mangal kalashachi स्थापना केली आहे. तर मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, मी जसं तुम्हाला सांगितलेलं की ह्या जो कोंब आलेला नारळ आहे त्याचं मी काय करणार आहे, तर बरेच जण पाण्यात विसर्जन करतात या नारळाचं, पण मी पाण्यात विसर्जन नाही करणार आहे, कारण इतकं सुंदर त्याला कोंब आलेले आहेत. तर मी हे माझ्या घरामध्ये एका मोठ्या कुंडीमध्ये हे झाड लावणार आहे आणि जशी त्याची वाढ होईल तसं मग माझ्या घरासमोर एक मंदिर आहे गावदेवीचं आणि महादेवांचं, तर तिकडच्या ट्रस्टींना विचारून त्यांच्या परिसरामध्ये हे नारळाचं झाड मी लावणार आहे. कारण इतकं छान कोंब आलेलं विसर्जन करण्यात मला काहीच पॉईंट वाटत नाही. त्याच्यापेक्षा या झाडातनं, या कोंब आलेल्या नारळातनं सुंदर झाड रूपाला येईल, तर हे मी करणार आहे. तर तुमच्यासुद्धा जर देवघरातल्या नारळाला कोंब आला असेल तर तुम्हीसुद्धा तो विसर्जन न करता असं कुठल्या तरी देवस्थानाच्या ठिकाणी किंवा नदीच्या काठी अशा ठिकाणी ते लावा, म्हणजे त्याचं रोप येईल, झाड होईल आणि आपण पर्यावरणाला पण आपण काहीतरी आपल्याकडनं काय म्हणतात ना, फूल ना फुलाची पाकळी, आपण तेवढा एक कार्यभार त्याचा उचलू शकतो. तर हे तर मी करणार आहे. तर तुम्ही तुमच्या कोंब आलेल्या नारळाचं काय करणार आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बस अजून काय, तर तुम्हाला सगळ्यांना श्रावणी शुक्रवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.